जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र Today News.
दिरंगी फुलनार जंगलातील चकमकीत एक पोलीस शिपायाची आणि भामरागड पंचायत समितीचे माजी सभापती सुखराम मडवी यांच्या हत्येत सहभागी असलेल्या दोन जहाल नक्षल्यांना गडचिरोली पोलीस व केंद्रीय राखीव दलाच्या जवानांनी भामरागड तालुक्यातील आरेवाडच्या जंगलातून अटक केली आहे. केलू पांडू मडकाम उर्फ दोळा वयवर्ष 23 व रामादोहे कोरसा उर्फ डुमी वयवर्ष 32 अशी अटकेतील नक्षलांची नावे आहेत. केलू मडकाम हा छत्तीसगड राज्यातील मुरुकुमू येथील रहिवासी असून तो कंपनी क्रमांक 10चा PPCM आहे. राम कोरसा हा एटापल्ली तालुक्यातील मेंढरी येथील रहिवासी आहे. तो भामरागड दलमाची सदस्य आहे. आरेवाडा परिसरात पोलिसांच्या हालचालीवरती लक्ष ठेवण्यासाठी ते फिरत असताना पोलिसांनी त्यांना अटक केली. 11 फेब्रुवारीला दिरंगी फुलनार जंगलात झालेल्या चकमकीत त्यांचा प्रत्यक्ष सहभाग होता. केलू मडकामवर चकमकीचे 4 आणि जाळपोळीचा 1 असे एकूण 5 गुन्ह्यांची नोंद आहे. शासनाने त्यांच्यावरती 6 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. राम कोळसा हिच्यावर चकमकीचे 8 आणि खुनाचे 4 असे 12 गुन्हे दाखल आहेत. 1 फेब्रुवारीला भामरागड पंचायत समितीचे माजी सभापती सुखराम मडवी यांची हत्या झाली. त्यात रामचा प्रत्यक्ष सहभाग होता. शासनाने त्याच्यावरती 2 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते असे पोलिसांनी सांगितले. सध्याचे पोलीस अधीक्षक नितोपल रुजू झाल्यापासून जानेवारी 2022 ते आतापर्यंत गडचिरोली पोलिसांनी एकूण 92 नक्षल्यांना अटक केली आहे. केलू मडकाम हा 2016 मध्ये छत्तीसगडमधील पामेड दलमध्ये भरती झाला. दुसऱ्या वर्षीपासून नक्षलांच्या केंद्रीय समितीचा सदस्य मिलिंद तेलतुंबडे यांचा अंगरक्षक म्हणून रुजू झाला. 2021 मध्ये मर्दिना टोलो येथे झालेल्या चकमकीत मिलिंद तेलतुंबडे ठार झाला. त्यावेळी केलू मडकाम जखमी झाला होता. अंबुजमाडमध्ये काही काळ विश्रांती घेतल्यानंतर तो दांडकारण्य समितीचे रुपेश व प्रभाकर यांच्यासोबत काम करीत होता. रमकोरसा ही 2011 मध्ये चेतना नाट्यमंचमध्ये भरती झाली. 2013 पासून 2023 पर्यंत ती गटामध्ये दलामध्ये कार्यरत होती. त्यानंतर तिची बदली झाली, भामरागड दलमध्ये करण्यात आली होती, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.